इमोशनल सीन म्हणजे असं व्हायचं का, ती जी सिरियलमध्ये डायलॉग बोलायची ती प्रत्यक्ष आमच्या आईबरोबर बोलते असंच वाटायचं आम्हाला आणि तिथे आम्ही इमोशनल व्हायचं. कारण आईचं आणि तिचं माझ्या खूप बॉन्डिंग चांगलं होतं. बंधन तिच्यावर असं कोणतं घातलंच नव्हतं. तिच्यावर ठेवलेलं होतं का तुला जे क्षेत्र आवडतं ते तू कर. आणि हे सिरियलमध्ये येणं बिणं हा प्रकारच नव्हता. ती कॉलेजमध्ये शिकत होती, तिला ॲडव्हर्टायझिंग, मार्केटिंग ह्याच्यात इंटरेस्ट होता, ती करत दिले डायलॉगचा कागद दिला, सिरियल तिने वाचला विचला आणि टाइमपास म्हणतात ना निवड का आता मला काही करायचं नाही. पण तिने जे डायलॉग काही बोलले तिथे पाठ करून ते एवढे इम्प्रेस झाले. आम्ही तिथून घरी आलो आणि संध्याकाळच्याला तिला कॉल आला बाजीराव मस्तानी. तर मस्तानीची मैत्रीण, त्या मैत्रिणीच्या रोलसाठी तिला कॉल आला आणि ज्या मुलीची ऑडिशन होती तिला तो मिळाला नाही रोल आणि हिला मिळाला. तिथून प्रवास.
नमस्कार, Rohidas Jogale यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रत्येक आईवडिलांना मुलगा असो किंवा मुलगी असो, कलाक्षेत्र असो किंवा शिक्षण क्षेत्र असतो, विविध क्षेत्रामध्ये आपला शिक्कामोर्तब करावा या हेतूने प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि त्या हेतूनेच पाहायला गेलं तर कर्जत तालुक्यातील आत्ता सध्याची जी सिरियल चालू आहे ठरलं तर मग, या सिरियलमध्ये सध्या सायली या नावाने ओळखली जाणारी जुई गडकरी, आपण त्यांच्या निवासस्थानी येथे आलेले आहोत आणि आपल्या समवेत त्यांच्या आईवडील आहेत. नक्कीच जुई गडकरी यांचं पाहायला गेलं तर 2011पासून पुढचं पाऊल ही देखील सिरियल ही ट्रेंडिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि नक्कीच त्यांचं बालपणापासून ते आत्ता सिरियलपर्यंतचा जो प्रवास आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
प्रथमतः आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की जुई गडकरी यांचं बालपण याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
तिचं बालपण बोललं तर कर्जतला आमचा जुना वाडा होता इथे आणि त्या जुन्या वाड्यामध्ये तिचं बालपण संगीत क्षेत्र आणि बोलतो ना नाटक, माझा मुळामध्ये म्युझिक या विषयामध्ये मी असल्यामुळे तिच्या थोडंफार कानावर पडत होतं आणि ते ऐकत ऐकत, आणि आम्हाला माहीत नव्हतं का ती या क्षेत्रामध्ये येईल किंवा काय, पण माझा म्युझिक हा विषय असल्यामुळे हळूहळू तिच्यामध्ये ते मुरत गेलं आणि तिचं बालपण, तिचं शिक्षण विक्षण व्यवस्थित म्हणजे आणि आनंदात होतं. इकडे मोठा वाडा असल्यामुळे भाऊ बहीण फार मोठा परिवार होता, मजेत होती एकदम इथे.
आपण स्वतः देखील कवी आणि लेखक आहात.
हो.
ओके, आता पाहायला गेलं तर अगोदरचं शिक्षण क्षेत्र यामध्ये देखील नितीन आरेकर सर असतील, यांच्याकडून देखील त्यांना मदत झालेली, याबद्दल देखील आपण थोडक्यात माहिती द्या.
नितीन आरेकर बोलला तर एक तर माझा पण मित्र, आमच्या नाट्यसंस्थेमध्ये पण होता, प्रोफेसर, आणि मुळात त्यांनी सगळ्यात मोठी मदत केली ती म्हणजे कॉलेजला. जुईचे शिक्षक म्हणून तर होतेच, पण त्यांनी जुईला घडवण्यामध्ये फार मोठा हात आहे त्याचा.
त्यांनी पहिले आता तिला ॲडमिशन घेताना हिचे मार्क कमी असल्यामुळे तिला कलाक्षेत्र आणि हे जे तुमचे स्पोर्ट्समध्ये तिला घेतले आणि स्पोर्ट्समध्ये घेतल्यानंतर तिचं जे हळूहळू प्रगती होत गेली, त्याच्यानंतर मग त्यांनी चेंज करून तिला कॉलेजमध्ये तिला जो पाहिजे होता विषय त्या साईडला घेतलं होतं.
पाहायला गेलं तर या अगोदर देखील मी मुलाखती बघितल्या आहेत. जुई गडकरी यांच्या प्राण्यांवर असलेलं जे प्रेम आहे याबद्दल देखील थोडक्यात माहिती द्या, कारण बालपणामध्ये देखील आत्तापर्यंत देखील प्राण्यांवरती प्रेम आपल्याला पाहायला मिळतं. कारण आत्ता मी तुमच्या घरामध्ये आलेलो आहे, मांजर असेल, कुत्रा असेल, म्हणजे अजून देखील मला सेम आपल्याला पाहायला मिळतात तितकं तरी त्यामध्ये.
<laughs> कसं आहे, आमच्या खानदानमध्ये म्हणजे माझ्या लहानपणापासून माझ्या आठवणीमध्ये आमच्या घरात कुत्रं, मांजर, कोंबड्या भरपूर प्रकारचे प्राणी असायचे. म्हणजे काही काही वेळेस तर लोकांना वाटेल का हा प्राणी पाळू शकतो का नाही. खार असते आपली, ती खार पाळलेली होती. मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे, तर ते जे संस्कार ते तिच्यावर पण होत गेले आणि तिला मांजर, कुत्री म्हणा जी काय अतिशय त्याबद्दल प्रेम आणि प्राण्यांबद्दल, आणि त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये आजपर्यंत ती परंपरा चालू आहे.
बघा, त्यांना गायनाची देखील आवड आहे अजून, हे देखील आम्हाला मागच्या मुलाखतीमध्ये देखील पाहायला मिळालं.
हो.
आणि एखादा सीन असेल, पुढचं पाऊल असेल किंवा या अगोदरच्या देखील सिरियल झाल्या, त्यामध्ये एखादा सीन आपल्याला कोणता सीन आवडला आत्तापर्यंत?
आवडता सीन बोलला तर आता या पुढचं पाऊलपेक्षाही ही जे ठरलं तर मगमध्ये तिचं आणि त्यांची जी आजी दाखवली आहे, पूर्ण आजी, तिचे जे काही इमोशनल सीन आहेत तीच माझी सेम आई म्हणजे जुईची सख्खी आजी, ह्या दोघींचं जे संभाषण चालायचं तेच सेम त्या दोघींमध्ये चालतं आणि चेहरे पण जवळजवळ सारखे होते, त्याच्यामुळे आम्हाला ते साम्य जाणवायचं.
ठरलं तर मग.
आणि इमोशनल सीन म्हणजे असं व्हायचं का ती जी सिरियलमध्ये डायलॉग बोलायची ती प्रत्यक्ष आमच्या आईबरोबर बोलते असंच वाटायचं आम्हाला आणि तिथे आम्ही इमोशनल व्हायचं, कारण आईचं आणि तिचं माझ्या खूप बॉन्डिंग चांगलं होतं.
या अगोदर देखील मुलाखती मी बघितलेलं आहे की आजींनी देखील त्यांचा खूप सारा सांभाळ केलेला आहे.
हो हो.
आणि बघा यामध्ये जे काही सिरियल आता चालू आहेत रनिंगमध्ये, याच्यामध्ये मी देखील खेडेगावातलाच आहे आणि यामध्ये मी बघत असतो की जेवण घेऊन बाई माणसं जे काही असतील या सिरियल बघूनच जेवत असतात.
हो. <chuckles>
पाहायला गेलं तर समाजामध्ये ना मुलगी आता नकोशी वाटत आहे, प्रत्येकाला मुलगा हवा लागतो. याबद्दल थोडक्यात मत व्यक्त करा ना आपण.
आम्ही सगळ्यात पहिलं काय केलं, आम्ही दोघंही जॉबला होतो आणि जॉबला असल्यामुळे सगळ्यात पहिले आम्ही एक गोष्ट ठरवली होती का जे काय असेल ते एक, मग मुलगी असो का मुलगा. आणि कशी मजा आहे का आपण दोघंही जॉबला जाणार, तिचा सांभाळ करणार कोण तर माझी आई, आणि ती जी आहे तिच्यावर संस्कार होण्यासाठी आपण मुलगा मुलगा करत बसतो, पण उद्या जर मुलगा चांगला निघाला तर ठीक आहे, पण तेच जर मुलीवर संस्कार चांगले झाले, ती आज मुलाच्या जागी उभी राहते आणि ती उलट मुलापेक्षाही भक्कम आपल्या पाठीशी उभी राहते. तर आमच्यामध्ये पहिले आमच्या घरी पण कुणाचा ह्याच्यामध्ये नव्हतं का मुलगाच पाहिजे, आणि मुलगी झाल्यानंतर तो उलट सगळे खुश होते.
बरोबर आहे. आणि बघा, मध्ये आजारपण देखील आलं होतं आणि त्यामुळे देखील थोडा प्रॉब्लेम झाला होता. या संदर्भात थोडक्यात माहिती द्या.
तिला जो काही आजार झाला होता तो म्हणतात ना का लाखामध्ये अगदी 2-3 जणांना होणारा असा प्रकार होता. पण तिची मेहनत, तिची इच्छाशक्ती आणि सगळ्यात म्हणजे आपण बोलतो ना का एक स्वामी भक्ती, आणि तिने जी काही केलेली एक्सरसाइज आणि याच्यामुळे ती त्या आजारातनं पूर्णतः बाहेर पडली. नाहीतर शक्यतो त्या आजारातनं बाहेर पडू शकत नाही, पण ती त्याच्यातनं कव्हर करून बाहेर पडली त्या गोष्टीतून.
आणि आपल्या समवेत जुई मॅडमच्या आई देखील आहेत, नेत्रा मॅडम आहेत. नक्कीच प्रत्येक मुलीला असो किंवा मुलाला असो, आई देखील महत्त्वाचीच असते. आईकडून तितकेच लाड किंवा मार देखील दिला जातो थोडक्यात. आणि नक्कीच जुई मॅडम ह्या लहानपणी यांच्याकडून काही त्रास वगैरे आपल्याला सहन करावा लागला आहे का?
नाही, बिलकुल नाही. आत्तापर्यंत तिचं म्हणजे बालपण कधीच मला सतवलं नाही, की असं वाटलं नाही मला की ही मला त्रास देते. एकदम गुणी बाळ होतं माझं ते. एकदम गुणी, म्हणजे कधीच नाही मी सांगायची ते ऐकणार. ऑफिसला पण कधी मला सांगायची नाही की तू घरी थांब. तिला माहिती आहे ऑफिसला गेल्याशिवाय पैसे मिळत नाही, तर तू ऑफिसला जा.
फक्त जेवायला त्रास दिला.
फक्त जेवायला फार त्रास द्यायची, जेवायचीच नाही ती.
हे बघा, आता कर्जत देखील एक सिटी आहे आणि आपण कर्जतमध्ये जेव्हा पण आपण फिरत असाल, मार्केटमध्ये जात असाल, आता इतकं मोठं नाव आहे, कल्याणी नावाने खास करून प्रसिद्ध झाल्या जुई मॅडम. आणि यामध्ये आपल्याला मान सन्मान याबद्दल मिळत असेल ना?
हो, भरपूर मिळतो. इवन माझ्या ऑफिसमध्ये आता सगळ्यांना माहिती आहे ना माझी लेक सेलिब्रिटी आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात की जुईबरोबर नाही फोटो तर मी तुझ्याबरोबर फोटो काढते, की जुईची मम्मा बरोबर मी फोटो काढला, असं त्यांना एक आनंद असतो. किंवा गावामध्ये सुद्धा एकमेकींना लोक मी बघितल्यावर म्हणतात की जुईची आई आहे म्हणून. म्हणजे आता मी माझं आयडेंटिफिकेशन विसरले, जुईच मॉम म्हणूनच सगळे मला म्हणतात.
अरे पण आजच बघायचं ना, आज जुईच्या आई वडिलांची मुलाखत घ्यायला आले, ह्याच्यातच
हो. हा? आई, हो.
बरोबर.
सगळं काही.
या अगोदरच्या मुलाखती मी पाहिलेल्या आहेत जुई मॅडमच्या आणि विद्यापीठमध्ये देखील नंबर 1मध्ये आलेली आहे. आणि जी आपली अपेक्षा काय होती, म्हणजे आता त्या अभिनेत्री म्हणून आहेत, तर आपलं स्वप्न काय होतं, म्हणजे आपल्या मुलीने नेमकं काय शिक्षण घ्यावं की कला क्षेत्रामध्ये जावं, स्वप्न काय होतं आपलं नेमकं?
नाही, आम्ही बंधन तिच्यावर असं कोणतं घातलंच नव्हतं.
तिच्यावर ठेवलेलं होतं का तुला जे क्षेत्र आवडतं ते तू कर. आणि हे सिरियलमध्ये येणं बिणं हा प्रकारच नव्हता. ती कॉलेजमध्ये शिकत होती, तिला ॲडव्हर्टायझिंग, मार्केटिंग ह्याच्यात इंटरेस्ट होता, ती करत होती. पण सिरियलमध्ये हे अचानक आलेला प्रकार आहे, नाहीतर ती सिरियलमध्ये येणार हे आम्हाला माहीत पण नव्हतं. कारण मी नाटकाच्या प्रॅक्टिस चालायच्या, ती माझ्याबरोबर यायची, पण ती कधी नाटकामध्ये काम करायला आली नाही. बघायला यायची ती, पण म्हणजे मला वाटलं पण नव्हतं का या क्षेत्रात येईल ती.
बघा, आता कर्जत हा देखील आत्ता सिटी आहे पाहायला गेलं तर, पण या अगोदरचा प्रवास पाहिला ना, इतके कर्जत तालुक्यातून आपल्या ट्रेंडिंगमध्ये जे आता ॲक्टरमध्ये सिरियलमध्ये ट्रेंडिंगमध्ये जुई गडकरी या, आणि हा जो प्रवास आहे ना, हा प्रवास नेमका कसा चालू झाला, म्हणजे आत्तापर्यंत सुरुवात जी झाली ती कशी आली?
ही सुरुवात म्हणजे आम्ही सगळ्यात पहिलं तिच्या मैत्रिणीचा तिला बोलवलं होतं, ND स्टुडिओला कॉल आला होता आणि तिची काहीतरी तिथे ऑडिशन होती. तर मलासुद्धा ND studio बघायचा होता, तर मी जुईला बरोबर घेऊन गेलो.
बाजीराव मस्तानी.
ND studio बघायचं आहे चला, बरोबर आम्ही गेलो आणि आम्ही ND studio भटकतच होतो. तिच्या मैत्रिणीची ऑडिशन चालू होती काहीतरी. आणि ते झाल्यानंतर तिथूनचे जे कोण डायरेक्टर आणि कोण होते ते हिला बोलले, काय गं तू बोलते का डायलॉग असं तसं. ती म्हणाली नाही नाही मला नाही जमत हे असं. म्हणजे तिने एकदम म्हणतात ना झिटका बघतं खरं. तर त्यांनी तिच्यासमोर काहीतरी एक ठेवून दिले डायलॉगचा कागद दिला, तिने वाचला विचला आणि टाइमपास म्हणतात ना निवड का आता मला काही करायचं नाही. पण तिने जे डायलॉग काही बोलले तिथे पाठ करून ते एवढे इम्प्रेस झाले. आम्ही तिथून घरी आलो आणि संध्याकाळच्याला तिला कॉल आला बाजीराव मस्तानी. तर मस्तानीची मैत्रीण, त्या मैत्रिणीच्या रोलसाठी तिला कॉल आला आणि ज्या मुलीची ऑडिशन होती तिला तो मिळाला नाही रोल आणि हिला मिळाला. तिथून प्रवास पाहायला सुरू झाला तिचा.
या अगोदर मुलाखतीमध्ये देखील पाहिलेलं आहे की ते जुईली मॅडम या कुठलाही डायलॉग असो, स्क्रिप्ट असेल, हे रिटेक करत नाही.
नाहीत ना, तिचा रेकॉर्ड आहे या बाबतीत तर तिला दोन दोन पानाचे डायलॉग म्हणजे तिच्याकडनं शक्यतो रिटेक नाही होत. आणि तिचं एक पाठी आहे, म्हणजे एकदा वाचलं का ते डायलॉग आणि मेन जे तुमचं बोलतात ना का इमोशन त्यातले सगळं जे काय, तिला आजपर्यंत ग्लिसरीन वापरायला लागलं नाही. त्या भूमिकेत घुसणं, आत डोळ्यात अश्रू आणताना तिला आजपर्यंत कधी ग्लिसरीन हा प्रकार लागला नाही. ती तेवढ्याच जोमाने काम करते ती.
म्हणजे डोळ्यामध्ये अश्रू आणण्यासाठी कुठल्या तरी ज्याप्रमाणे आपण माहिती दिली यूज करून त्यामध्ये डोळ्याचे अश्रू आणले जातात. व रिअलीमध्ये ते पूर्णपणे रोल केला जातो जुईली मॅडमतर्फे. आता बघा, जुईली मॅडमच्या जेवढ्या पण सिरियल मी बघितल्यात ना, त्यामध्ये इमोशनली एकदम साधी आणि सिंपल मुलगी पाहायला मिळते, परंतु मुळातच तिचा स्वभाव तसा आहे का?
नाही, अजिबात नाही, एकदम त्याच्या अपोजिट आहे.
ओके.
अपोझिट म्हणजे ती सीरियलमध्ये अगदी म्हणतात ना का सगळं ऐकून घेते, सगळं सहन करते, पण बाहेर ती सहन करणार नाही. एकदम बोललो तर खतरनाक बोलतात ना त्यातली ती. का असं कोणी फालतूक मस्करी कोण काय हे सहन करणार नाही. सीरियलमध्ये जे दाखवलं जाते तो रोल आणि ती भूमिका म्हणून ती परफेक्ट करेल, पण बाहेर एवढं सहनशक्ती नाही आहे तिची.
हिंदी बिग बॉस असेल किंवा मराठी बिग बॉस असेल, त्यामध्ये पूर्णपणे सक्सेस होण्यासाठी किंवा भाग यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी खूप सारी कसरत आहे. आणि नक्कीच या अगोदर देखील मी बघितलं आहे की जुईली मॅडम ज्या या अगोदर बिग बॉसमध्ये होत्या, मराठी बिग बॉसमध्ये, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या. 49 दिवस होते जवळजवळ.
हो. मुळामध्ये कसा आहे, हिचा स्वभाव का रोज भांडणं करणं, कटकटी करणं असा नव्हता. बिग बॉसमध्ये गेली ती सगळं काही, पण तिला ते सहन होत नव्हतं. म्हणजे रोज उठून भांडण करायचं किंवा काय. आणि तिला जो ॲक्च्युली म्हणतात ना का बिग बॉसमध्ये एकच प्रकार होता काय गॉसिप करणं एकमेकाचं आणि हे ते खटखटी, तर ती शक्यतो बाहेर पाडायच्या प्रयत्नात होती. पण लोकांच्या म्हणतात ना आपण का लोकांचा आग्रह, लोकांची जी काय त्यांना काय वोट मिळत असतील त्याच्यामुळे ही 49 दिवस राहिली, हे आमचं नशीब आहे.
<laughs>
<chuckles>
म्हणजे तेवढा हँडल नाही करू शकत.
हां, नाही ते 100 दिवस.
नाही म्हणजे नंतर तिला काय असं झालं की कारण नसताना ह्या लोकांशी भांडायचं हा तिचा स्वभावच नाहीये
बरोबर.
हां.
आणि मग तो तिला मानसिक त्रास व्हायला लागला आणि म्हणून ती बाहेर पडली.
त्रास व्हायला लागला, त्याच्यामुळे मग थांबले नाही.
म्हणजे जर हो,
49 दिवसाचा प्रवास गाठला तरी
हो.
खूपच.
खूप मोठी गोष्ट आहे. आणि बघा यामध्ये ना जो रोल दिला जातो प्रत्येक सिरियल आत्तापर्यंत बघितलेले आहेत, मी सुरुवातीलाच म्हटलं शांत आणि एकदम संयमी स्वरूपाचा त्यांना रोल दिला जातो.
हं.
मुळात याविषयी म्हणजे त्यांना नेमका तोच रोल का दिला जातो, काही याविषयी आपल्याला माहिती दिली का त्यांच्याकडून?
कस तोच तोच म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का, एक टिपिकल चेहरा असतो आणि
शांत स्वभावाचा रोल.
आणि तिचा चेहरा एवढा सोज्वळ आहे.
त्या हां, एवढा सोज्वळ आणि सगळं, तर त्याच्यामुळे अशी कंडिशन होते का ज्यावेळेला कास्टिंग केलं जातं, नाही हा चेहरा त्याला सूट आहे, कारण ते जे एक्सप्रेशन मिळाले पाहिजेत.
बरोबर.
तुम्ही जर सोज्वळ सून दाखवलं तर नुसती अशी वकवकलेली, तर त्यात ती मजा नाही. तर तिला आणि हे काम ती उत्तमरित्या करते आणि त्याच्यामुळे अशी कंडिशन झाली. बरं, लोकप्रियता त्याच्यातनं वाढली. आज जे लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत त्या बायका आणि त्या एवढ्या इन्व्हॉल्व होतात का त्यांना ते पात्र आपल्या घरातलं वाटायला लागतं. नाही नाही, ही सून मला अशी पाहिजे हे वाटायला लागतं. आणि बरं कसं आहे, समजून घेणं, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित वागणं, हे जे आहे ह्याच्यामध्ये कधीही असं दाखवलं नाही हिच्याकडचा रोल का बोलतात ना निगेटिव्ह रोल, असा कधीच दाखवलं नाही.
चुकी चुकी झालेली कधी आपल्याला पाहायला नाही मिळत सिरियलमध्ये.
हां, नाही, शक्यतो सांभाळून घेणं.
सांभाळून घेणं.
हां, त्याच्यामुळे लोकप्रियता त्याच्यातनं वाढली ती.
बघा, लोकप्रियता हा विषय घेतला आपण. आता खेडेगाव असो किंवा शहरी भागामध्ये असो, चाहते भरपूर झालेले आहेत.
त्यांच्याविषयी काय बोलाल आपण एक वडील म्हणून?
चाहते म्हणजे काही वेळेला आम्हाला एवढं वाईट वाटतं का काही काही म्हाताऱ्या बायका गेल्या का ढसढसा रडतात. काय गं बाबू, तुझं एवढा हाल करतात, एवढं तुला त्रास देतात आणि तू कशी सहन करते? अगं ती आहे ना ती, तिच्या नादाला लागू नको. म्हणजे एवढ्या इन्व्हॉल्व झालेल्या असतात त्यांना ते रिअल वाटायला लागतं. आणि खेड्यापाड्यामध्ये अशी कंडिशन आहे का फटाफट कामं उरकायची, जेवण बिवण, हां बस त्या टीव्हीच्या समोर येऊन बसायचं 8:30ला आणि ती सिरियल पहिले बघायची, चुकवायची नाही.
त्या टायमिंगला फ्री व्हायलाच पाहिजे.
बरं चुकली तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघायची.
दुसऱ्या दिवशी बघायचं.
हा बोललो तर त्या सिरियलचा पण मान आहे. आणि म्हणतात ना, लोकांनी पण लोकप्रियता दिल्यामुळे, त्याच्यात इन्व्हॉल्व झाल्यामुळे आज नंबर 1ला सिरियल ती आहे.
की बघा आता या अगोदर मी देखील न्यूज बघितलेली आहे. यामध्ये जुई मॅडमचा घटस्फोट झाला, म्हणजे अशा फेक बातम्या चालू आहेत. याबद्दल काय सांगाल आपण?
जुईचा घटस्फोट झाला, जुईला 4 मुलं होती, नवऱ्यानी सोडली, या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बऱ्याच बातम्या असे ते आलतू-फालतू काही चॅनलवाले म्हणजे म्हणतात ना, उगवलेली पिल्लं असतात फेसबुकला, हे असे लोक काहीतरी स्वतःचा TRP आणि काहीतरी उगीच वाढवण्यासाठी या फेक बातम्या टाकतात. जर आज तिचा लग्नच झालेलं नाही तर घटस्फोट होणार कुठून?
बरोबर.
लग्नच झाले नाही तर 4 पोरं आली कुठून? पण हे काहीतरी उठवायचं का कुणीकडनं जरा अट्रॅक्ट करायचं आपला, म्हणजे आपण कसं आहे पटकन बघतो व्ह्यू वाढवण्यासाठी म्हणून, ते हे चाललेलं आहे.
व्ह्यू आणि वॉच टाईम भेटणार. बरोबर.
आणि हे प्रकार ॲक्च्युली थांबले पाहिजेत. तुम्ही चांगलं काहीतरी द्या ना, कारण शेवटी ह्या काही गोष्टींचा परिणाम त्या कलाकारावर पण होत असतो. रोज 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 आपण जर एखादं वस्तू ना का त्याच्याबद्दल वाईटच काहीतरी बोलायला लागलो का शेवटी सहन करायची पण एक काहीतरी लिमिट असते, त्याच्या पलीकडे जाता कामा नये. माझं तर प्रत्येक छोट्या मोठ्या सगळ्या चॅनलला विनंती, कुणाहीबद्दल घाणेरडं लिहू नये, चांगलं काहीतरी लिहा. का आज आपली जी मराठी माणसं किंवा मराठी सिरियल चालल्या पाहिजेत, त्यातले कलाकार वर आले पाहिजेत, एवढं काहीतरी करा.
बरोबर. नक्कीच या चॅनलद्वारे विनंती असेल की कुठल्याही प्रकारच्या चुकीचा बातमी पसरवू नका, ज्यामुळे एखादा कलाकार मोठा असो किंवा छोटा असो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो यामुळे.
डिप्रेशन आयुष्यात न उठतो काही वेळेला तो.
खरं तर आपल्याला देखील धन्यवाद देतो, कारण एक मी छोटा यूट्यूबर आहे, रवी धुले हे देखील माझे मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मुलाखत घेण्याची मला संधी मिळाली आणि एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे जुई मॅडम आणि नक्कीच महाराष्ट्राबाहेर देखील त्यांचं नाव आहे. नक्कीच आता सध्या सिरियलमध्ये आपल्याला त्या पाहायला मिळतात, परंतु यापुढे एक शुभेच्छा असतील आमच्याकडून देखील की सिनेमा देखील काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतीलच. आणि नक्कीच सुरुवातीलाच मी म्हटलं की प्रत्येक आईवडिलांना आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल नाव रोशन करावा, कला असो, शिक्षण क्षेत्र, विविध क्षेत्राच्या माध्यमाद्वारे नाव करावा, प्रत्येकाला अपेक्षा असते आणि स्वप्न असतात, ते नक्कीच साकार होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि नक्कीच असेच नाव कमवत राहतीलच जुईली मॅडम. कर्जत तालुका असेल आपला, संपूर्ण महाराष्ट्राबाहेर देखील नक्कीच त्यांना देखील शुभेच्छा असतीलच.
आमच्याकडून पण तुमच्या चॅनलला भरभरून शुभेच्छा.
नमस्कार.
नक्कीच सर्व प्रेक्षकांना विनंती असेल की नक्कीच या चॅनलद्वारे आपल्याला विविध मुलाखती यापुढे देखील येत राहतीलच आणि एक महत्त्वपूर्ण वेळ दिलात आपण, यासाठी धन्यवाद देतो आपल्याला.